राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने जिल्हा अधिकारी यांना विविध मागण्याविषयी निवेदन सादर करण्यात आलेले आहे जाणून घे सविस्तर दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन दिलेत आम्ही आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार धाराशिव तालुक्याच्या वतीनं आम्ही आज आपला दोन हजार तेवीस चोवीसचा जो पीक विमा आहे रखडलेला पीक विमा लवकरात लवकर मिळावा आणि खर तर पीक विमा भरण्याची जी तारीख आहे पंचवी पंधरा जुलै पंधरा जुलै ही तारीख वाढवून मिळावी व सर्वात महत्वाचा जो प्रश्न आज आपल्या जिल्ह्याच्या आणि समजा महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न आहे जो खासगी शाळाच्या संदर्भात जी आर टी एची परीक्षा आहे त्या परीक्षेचा संदर्भातला एक अध्यादेश शासनानं काढला आहे तर खरंतर अध्यादेश एकदम कन्फ्यूज करणारा अध्यादेश आहे जेणेकरून त्या कन्फ्युज करणाऱ्या अध्यादेशामुळं आज ती प्रवेश प्रक्रिया रखडलेली आहे तर त्यामुळं हजारो लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान आणि खरं तर महाराष्ट्रातले संबंध पालक जे की आज खाजगी शाळामध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्यांच्यासाठी शासनाने सवलत दिली आर टीमार्फत त्या सवलतीपासून तर वंचित राहत आहेत आणि ती सवलत मिळावी आणि लवकरात लवकर त्या संबंधीचा एक विस्तृत आणि सगळ्यांना मान्य होईल असा सर्वसमावेशक का अध्यादेश काढावा ह्याची एक मागणी केली आहे आम्ही आजच्या विधानसभेत खरं तर सर्वांनी एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यावर सगळ्यांनी तर जास्त हायलाईट केलंय जो की खरं तर आपल्या धाराशिव जिल्ह्यासंबंधित खरं तर मला एक महत्वाचा प्रश्न वाटतो की आपल्या इथं तर दुष्काळी भाग असल्यामुळं आपले, आपले जास्तीत जास्त तरुण हे स्पर्धा परीक्षेच्या मार्फत काम करतात आज स्पर्धा परीक्षेच्या अंतर्गत पेपर फुटीचा हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आज महाराष्ट्रात मा, नव्हे तर पूर्ण देशात गस्तोय तर त्या संदर्भात आपल्या पूर्ण विरोधी पक्षातल्या नेत्यांनी खरं तर प्रमुख प्रमुखपणे मान्य रोहितदादा पवारांनी मागणी केली आहे की पेपरफुटी संदर्भात एक शासनाचा कठोर कायदा करण्यात यावा जेणेकरून की इथून पुढच्या काळात आपल्यासारख्या सामान्य घरातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी आणि एक सुरक्षितता वाटण्यासाठी एक अभय वाटण्यासाठी एक चांगलं काम होईल आणि त्या त्यामार्फत शासनाची पारदर्शकता लक्षात येईल नाही तरी ते शाळे शाळेतल्या बाकीच्या लोकलच्या ज्या गोष्टी आहेत त्याची तर आम्ही माहिती घेऊ सर्वप्रथम आमच्याही कानावर तो विषय आलाय पण आम्ही तिथली त्यांची ग्राउंडची माहिती घेऊन नक्कीच त्या शाळेला आम्ही त्या विद्यार्थ्याच्या संबंधित असेल किंवा एक नागरिक म्हणून असेल ना तर आम्ही त्या शाळेला नक्कीच सर्व विरोधी पक्षांना ह्या सगळ्या मागण्या उचलून धरलेल्या आहेत आम्ही त्या मागण्याला एक युवक म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सपोर्ट केलेला आहे येणाऱ्या काळात जर आम्ही ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळात आम्ही तीव्र स्वरूपात राष्ट्रवादी युवक काँग्रेस तर्फे आंदोलन करण्यात येईल शहरामध्ये